केलंस? सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं नाव, कंपनीचं नाव आणि कुठले कुठले ट्रॅक्टर्स आहेत ते सांगा.
माझं नाव मनोज परे. आम्ही ओम ॲग्रो सर्व्हिसेस कळंब्यामध्ये आपलं शोरूम आहे. आपल्याकडं 5 HPपासून 16 HPपर्यंत मशीन मिळतात. त्यामध्ये ह्या जे ह्या मशीन आहे ते 5 HP petrol engine आहे. ह्याची किंमत 68,000 रुपये किंमत आहे. हे चिखलगुट्टा, ऊसाची भांगलण आणि तुमची सरी सोडणे हे काम करू शकते. दुसरं जे मशीन येते ते डिझेल इंजिन 8 HP, 8 HP diesel engine machine आहे. ह्याची किंमत 1,05,000 रुपये आहे. हे चिखलगुट्टा, ऊसाची भांगलण, सरी सोडणे काय हे काम करू शकते. आपलं दुसरं मशीन आहे ते 9 HPमध्ये मशीन येते. सेल्फ टास्क इग्निटो म्हणून आहे. हे बॅक रोटर म्हणतो आपण याला. हे चाकं विथ ऊसाची भरणी, चिखलगुट्टा, ऊसाची भरणी, चिखलगुट्टा, सरी सोडणे, खोडवं काढणे हे सगळे काम करू शकते. दुसरं मशीन जे येते ह्याची किंमत आहे ती 1,65,000 रुपये किंमत आहे. त्यानंतर ना आपलं जे मशीन आहे हे 13 HP मार्केटमध्ये टॉपला आहे मशीन. ह्याची किंमत आहे की 2,05,000 रुपये किंमत आहे. हे ऊसाची भरणी असू दे, तुमची सरी सोडणे असू दे, चिखलगुट्टा, या सगळी कामं ह्या मशीननं ऊसाची ऊस पण वढण्यासाठी ह्याचा वापर होतो जास्तीत जास्त प्रमाणात. ह्याला एक वर्ष वॉरंटी राहते. दुसरं जे मशीन येते ह्याच्यापेक्षा अर्धा HP वाढ दिलं आहे, अल्ट्रामध्ये निघाले मशीन. 2 वर्ष वॉरंटी, 2,20,000 रुपये किंमत आहे मशीनची. 13.5 HP मशीनमध्ये येते, डिझेल इंजिन. त्यानंतर आपलं सगळ्यात मोठा पॉवर टिलर म्हटला असा तर तुमचा हा 16.5 HP. ह्याला पण 2 वर्ष वॉरंटी येते. आणि हे ऊसाचं सगळ्यात मोठं मशीन लागतं की ऊसाची भरणी, सरी सोडणे, खोडवा काढणे, चिखलगुट्टा व ऊस वढण्यासाठी पण ह्याचा वापर केला जातो. ॲडिशनल ह्या मशीनला आपल्या की एक्स्ट्रा PTO shaft काढला आहे. हा PTO शाफ्टचं काम काय? भात वार द्यायसाठी फॅन, आपलं पाणी काढायसाठी पंप आणि STP pump. STP pump म्हणजे औषध फवारणी पंप, ह्या गोष्टी ज्या बसू शकतं त्याला. आणि हे जे मशीन आहे ते कंपनीकडून आपल्याला सीट असेंब्ली अटॅच दिली आहे. म्हणजे बाकीच्या मशीनला आपल्याला रिव्हर्सला चालत भरणी करावं लागते, ह्याला आपण बसून भरणी केली तरी बी चालू शकते.
बरं. सबसिडी वगैरे काय आहे आपल्या मशीन?
आमच्या प्रत्येक मशीनला 50% सबसिडी मिळते.
बरं.
हां, गव्हर्नमेंटचं ऑथोराईज डीलरशिप आपल्याकडे आहे.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता सांगा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9823151521. Om agro services, Kalamba.
चालेल, thank you.
Love you.